काढणे, कुत्रीचा मुका घेणे. का कीर्तनात महिला मंडळ तीन वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा, पाण्याची गरज आहे. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाच्या घरून टेम्पो भर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना मोडले, दिवांचं फळकाटं गेलंच होतं, सोपा शेटवा केलंच होतं, काय होतं काय. महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमचे डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला, तुम्हाला काय अधिकार. इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा. जरा माझा टेलपाना कमी करा. दंगली करायचे मोर्चे काढायचे आणि टापरे पेटवायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेऱ्यात आहे आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असा दिसला ना तू क्लिपमध्ये टपरी बिपरी पेटवताना, अशी खोटी होत आहे, खोटा उपटन पण खोटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटल, तुम्ही मला नालायक म्हणा पण ते सत्याची. अहो दंगली करू नका, आता दंगली नाही, आता मारामारी नाही. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता, बॉक्साला काय पंधरा वीस मिनिटं लागते, पण ते पैसे खर्च आहे, तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेलो नोटा काय दावेलो फिरतो घरी. महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही अशी हलकट विचार नाही आपले. तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घर जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. अरे काय मरायचं काय करायचंय. अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गावातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये. एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय, पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराची, नवरदेव बाहेरा फट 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 फट. ते नवरदेव उड्या आणायचो, त्याला वाटलं शांतबाई आली.
आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही? आता आहे का नाही? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय गरज आहे? एक मिनिटात या महाराष्ट्राला कळणार आहे घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची.
वाह वाह.
लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, त्याला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल.
वाह वाह.
उगा पाहुणे पाचशे नावं छापे उन्हात पत्रिका वाटी तो हलकटा, कसे ते पैसे घालायचे माझ्यातले म्हणी. अहो, पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्या ना जेव. ते वराट नालायक ताटले हातात घेत, ए भात फुटी एकाला भातच सापडा ना, ती ताटलीच घरी घेऊन गेला. मोर द्या म्हणलं, ताटली तर भेटली. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढे एका दाखला आलो तर भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय, चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणचे काय बापाचं गेलं, गुलाबजामुन लांबोळा केला. आता आता असं नाही राहिला. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेलं म्हातार. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेले एकत्र. राजा राणी, राजा एवढा राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. असे ते पैसे घालायचे माझ्या. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नावळी तर मुंडक्या. असे ते पैसे घालायचे माझ्याकडे. मग आता मंगलाष्टकाच्या टायमाला एक पद्धत आली. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचं. गेला ना बामणाच्या गळ्यात. आता बामण म्हणला मी हाय तुलाच कटाळलो आहे, त्याचं काय करायचं बुवा? असे ते पैसे घालायचे. पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, काय कोणाला किडा आला पुढे गेले. आता लोक पुढे फुटतीच नाही, एक तर वाईट गेल राहत्यात, डायरेक्ट फेकून आणतात. असे ते पैसे घालायचे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, ते आईला मिळत ना. तो आताच नव्याण्णवला झालाय, नाही तर पहिले पस्तीसचाच होता. ते नवरदेवा मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड.
त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी कराव्या लागतात. पहिलं फिशिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायरी आहेत. एकच दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा, कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दाडपायचा आणि एक भाग इकडे दाडपायचा. म्हणजे इकडं कांद्याचा वाफा, इकडं लसणाचा वाफा, मधी डोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दाडपायचा आणि एक पट वाट येऊ द्यायची, याला म्हणायची देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवं येऊ द्या. अहो कलवरी नाही असं गेलं नवरदेव गाडीवर पडलं पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला. बहर फुल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. लाउन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहर फुल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. आणि तो महबूबा चालवतो कसं माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाक हे रे, बाटलीची बुच टाक, हा बेवडा आहे रे. त्याला काय आलं फुलं लागा त्या मरणाच्या क्वाटरी बी ते काही नवीन बावळट सारखं आहे ना. आता ते लग्नामध्ये तीन पद्धती इतक्या बिंडोक आल्यात, ते सगळ्यांनी मिळून बंद केल्या बंद केल्या पाहिजे. ते स्क्रीन आलाय लग्नामध्ये, ते प्री वेडिंग का काय म्हणते ते आलंय ते. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यांना आणि पोरीना त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा दाखवा. मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकड्या बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे.
का बा तुम्ही हसा आम्ही येतो चहा घेऊन. का काही नवीन आणायचं त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यान पडायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पडायचं. तो कोर्सच निघालाय. दोन दिवस आधी जायचं डोंगरा डांगरानं आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं टाईट बसून पाहत आहे म्हातारी माणसं. छे माय नाती सारखी दिसती, नाताची तुही दिसती काय काही नवीन आणायचं. आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅक्स आलीत रस्त्याला, बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा, पावत नाही हो पावत. तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आई बापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो आणि त्याचे फोटो कसे माहिती का त्याच्यावर? हाय मी अजून. आता ती नवरी तिकडे लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी गेली. काही नवीन आणायचं. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता तो भंगरी नवरदेव दसमुसाळ्या गडी तो तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा झाला डान्स सुरू. कुठं? बलून मध्ये. आणि ते डान्स करता करता ती नवरी त्याला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म
जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाहीतरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया, नाहीतरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी
भजरे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया,
नाहीतरी गेला जन्म वाया, जन्म वाया.